नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर जतमध्ये सांगलीच्या काँग्रेसच्या माजी नगरसेवकांचे पोस्टर झळकले, राजकीय चर्चेला उधाण. जत प्रतिनिधी. एकतीस मे रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. जत शहरात मात्र या आगळ्या वेगळ्या पोस्टरमुळे राजकीय चर्चेला उधाण आले. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद शेठ पडळकर यांच्याबरोबर सांगलीचे माजी नगरसेवक खासदार विशालदादा पाटील यांचे कट्टर समर्थक मनोजदादा सरगर यांचे पोस्टर झळकल्यामुळे उलट सुलट राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. माजी नगरसेवक मनोजदादा सरगर यांना मानणारा जिल्ह्यात मोठा वर्ग असून लोकसभा निवडणुकीच्या वेळी विशालदादा पाटील हे खासदार व्हावे म्हणून सांगली ते मायका चिंचणी यांची पदयात्रा काढली होती. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत जिल्हा त्यांनी पिंजून काढला होता. त्यांना मानणारा जिल्ह्यात मोठा युवक वर्ग असून त्यांचा फायदा लोकसभा निवडणुकीत खासदार विशालदादा पाटील यांना झाला. माजी नगरसेवक मनोजदादा सरगर हे काँग्रेसमध्ये नाराज आहेत की काय अशी चर्चा सुरू झाली. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा संदेश देणारे पोस्टर जत शहरात झळकले असून या पोस्टरवर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा पोस्टरबरोबरच आमदार गोपीचंद पडळकर व माजी नगरसेवक मनोज सरगर यांचा एकत्रित पोस्टर झळकल्यामुळे आगामी काळात मनोज सरगर हे भाजपमध्ये प्रवेश करणार की काय अशी आता चर्चा रंगू लागली. जर तसे झाल्यास येणाऱ्या काही महिन्यात महानगरपालिका निवडणुका होणार असून सांगलीमध्ये काँग्रेसला मोठा झटका बसणार आहे. त्याचबरोबर खासदार विशालदादा पाटील यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. खासदार विशालदादा पाटील यांचा एक विणीचा शिलेदार भाजपच्या गळाला लागला आहे अशी चर्चा आता रंगू लागली.